हाताने पकडतोय आपला मित्र चिवणी. बापरे, किती मोठा काढलाय तो चिवना बघ, कडक. आणखी एक कुर्ली. अरे बापरे. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी युट्यूब चॅनल Uran Karanjekar वरती. तर आलोय आज खोपट्या गावामध्ये. आपला मित्र आहे गौरव, गौरव ठाकूर खोपट्याचा, त्यांनीच आपल्याला बोलवलंय. चिवणी म्हणजे गाबोलीची चिवणी आता आपल्याला भेटत असतात, तीच पकडण्यासाठी आपल्यासोबत गिरीश आहे आणि गौरवचे भरपूर सारे मित्र आहेत. आणि आपला मित्र गौरव उतरलाय उगरीमध्ये, काय भेटतंय काय बघायला. जो खाडीचा पाणी आहे ना रे, हा खाडीचा पाणी शेताशेतामध्ये जातो, तिकडेच आलाय आणि वावरी टाकली वाटतं. आणि वावरीला काय भेटते ते बघायला उतरलाय बघा. भेटला काय चिवना? भेटलाय गाबोलीवाला, तो बघा घेऊन येतोय. तर आपला मित्र आहे गौरव, ज्याने आपल्याला आज बोलवलाय. गौरव, काय बघायला भेटणार आहे आज?
म्हणजे सवार असं म्हणजे पाणी आता थोडं सवारला होईल तेव्हा चिवणी बघायला भेटेल असं. म्हणजे वावऱ्या पण टाकल्या आणि झोलून पण आता बघू थोड्या टायमात असं म्हणजे टाकलेलं आहे झालं आता बघू.
हा, म्हणजे ही तुमची खाडी आहे काय?
ही खाडी खोपट्याच्या ती पहिली उगर आहे ही आणि असे पाच आहेत उगरी.
हा, तर पाच उगरी आहे आणि इथनंच मावरा येतोय ना.
हा हा, इथनंच मावरा आता तो.
आणि आपल्याला उतरणीच्या टायमाला आपल्याला मावरा पकडायचा आहे ओटीवर.
हा, उतरण्याच्या टाइम दोन्ही साईडला तो भेटेल मावरा, तो बघू आता थोड्या टायमात बघू आता.
हा, गाबोलीची चिवणी भेटतील ना?
100%.
हा हा, धनेश ठाकूर आहे तो बघा, गाबोलीचा चिवणा फ्राय करून घेऊन आलाय. इकडेच पकडलेला आहे. हा हा, कसा लागतंय चवीला?
हा, इकडेच रात्री पकडले. मस्त.
एक नंबर ना? हा, सर्वजण या टायमाला आपल्याला विचारत असतात गिरीश, गाबोलीची चिवणी कुठं भेटतील? तर उरणमध्ये राहत आहे तर आपला मित्र गौरवला कॉन्टॅक्ट करा. असतात ना चिवणी गाबोलीची सगळी?
हो हो, मिक्स असतात म्हणजे सर्व असं गॅरंटी नाही का मिक्स असतात पण.
हा हा, पण असतात एकदम भारी. कोपऱ्या कोपऱ्याला चिवणी आलीच सांगतात. आणि एखादा या जालीमध्ये पण फसलाय हो बघा, असली मोठी चिवणी आहे बघ, एक नंबर साईज आहे रे. हा, गाबोलीवाली चिवणी दिसतात तुम्हाला हे बघा. तर बघा चिवणा हाता साईज एवढा. गाबोली दाखवायची. आणि आता गाबोली दाखवते बघा चिवण्याची.
येतील आता.
वटावर येतात काही चिवणी?
चिवणी वाटवत येतात.
हा, चिवणी सगळी वटावर येतात. आणि गाबोली बघा.
बाबा याचा हे आहे बाग मारणं आहे.
बघा एक नंबर गाबोली. हीच गाबोली टाकायला येते ना ही?
हा.
हा, हे बघा चिवणा, गाबोलीचा चिवणा. जसा जसा पाऊस पडते तशी बघा किनाऱ्याला कोपऱ्याला येतात बघा. आली ना गाबोलीवाली चिवणी. तर आता उगरीवरची ओटी व्हायला टाइम आहे, म्हणून आता कुठं आलोय आपण?
आता समुद्रात.
समुद्रात. समुद्रामध्ये तुम्ही वावरी टाकलीस ना?
हा, मी टाकलेले आहे.
काय नाव तुझं?
माझं नाव हरीश.
हरीश. हरीशनी वावरी टाकली, तीच वावरी वलगायला चाललोय. आणि आपला हेल्मेटवाला मित्र हा बघा <laughs> कुठं चाललास? वाहना मारायला चाललाय तोच बोटला घेऊन येतोय बघा. हान बोटला हान, जाऊ वावरी वलगाला काय येतंय बघूया. जितारा मिळेल काय?
जितारा नाही, चिवणी चिवणीच मिळणार.
<laughs> चिवणीच Chivni धरायला आलोय आणि चिवणींचीच Valgan आहे त्याचसाठी आलोय बघा.
चिवण्याची Valgan आहे.
चिवणीच मिळतील.
हे आपली कबूल आहे ना.
चला, कंची खाडी कंची आहे?
खोपट्या गाडी. ही खोपटा गाडी आहे.
खोपटा, खोपटा खाडीमध्ये चाललोय आता बघा. मँग्रोज मधनं वावरी वलगाला काय येते बघूया. हीच आहे वावरी.
हा, हीच आहे.
हा, ही बघा कशी मँग्रोज मध्ये टाकलेली आहे वावरी. काय चिवणीच आण ना?
चिवणी.
Chivni किनारे किनारे येतात गाबोली टाकायला, त्याचसाठी बघा वावरी कशी टाकली. काय ढोमा आयलाय काय?
ढोमा, छोटा ढोमा.
ढोमाने सुरुवात झाली. आयला आयला पहिला चिवणा आयला. खालाय तो चिंबोऱ्यानी खालेला चिवणा आलाय.
खालेला आहे. चिंबोराने खालेला आहे.
दुसऱ्या वावरीकडे आलोय. खोची खोचीन ठेवली बघा. भेटली काय?
वर.
मँग्रोजच्या झाडांमध्ये वावरी टाकली बघा.
हा, या.
बापरे,
केंड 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 दोन.
काय आहे केंडव. <laughs> दोन दोन केंडव आले. हा, केंड मासा.
खालशी घे, खालशी घे, रशीचे खालशी घे.
हे बघा Chivni चिंबोरी मँग्रोज मधली, म्हणजे किनाऱ्या किनाऱ्याला येत असतात ना Chivni.
हा, किनारा शेजार.
हा, गाबोली टाकायला. ही करपल आहे काय?
हा, करपा.
बघा आणखी एक चिवणा आलाय. मोठी आहे एकदम साईज बऱ्यापैकी. हे बघा चिवणीच Chivni येतात. हे बघ शिंगाली Chivni.
थांब थांब थांब, याला गेलं का?
हॅलो हॅलो हॅलो, चिंबोरा पोरी चिंबोरी आणि Chivni ही बरी आली नाही?
चिंबोरा. हा? अरे गुत्तल ती ओढी, हा, तसं साखर.
हा, यान तरी बरी आहे नाही?
संपली का बघ.
बघ तो बघ, तो बघ मस्त आहे. बोईट आहे, बोईट मावरा आलाय बोईट.
गोळी खाय, गोळी.
आणि आणखी एक वावरी आहे बरोबर मँग्रोजला बांधली. आणि मँग्रोजची झाडं बघा खतरनाक. अजिबात हात लावून नाही देत ना मँग्रोजला. हा मोठा क्राईम आहे मँग्रोज तोडला तर. हे बघा त्या वावरीसारखाच ये मावरा यानो.
तसं
हे बघ बघा कुर्ली आली, कुर्ली भरलेली असेल ना?
ते बाहेर रिवर्स मार, रिवर्स मार. भरलेली अंड्याची.
भरलेली कुर्ली अंड्याची.
हा, त्यांची मार, त्यांची रिवर्स.
हे बघ अंड्याची. चिंबोरा आलाय चिंबोरा.
चिबोडा.
चिंबोरा चिवण्याला खाताना. <laughs> चिंबोरी जाम आणि चिखल आहे का इथं?
हा.
हा, चिखलाची खाडी आहे त्याच्यातच चिंबोरी भरपूर येतात एकदम भरलेली.
येऊ बघा.
अरे बापरे, काम तमाम.
चिंबोऱ्याची ओढी होती.
खेकडा आहे, दुःखी आपला भोंड्या आहे.
बोंड्या काढ.
थांब.
तो बघा कसला मोठा चिंबोरा आलाय.
आपल्या आई येते.
भोंड्या भोंड्या
मस्त आहे.
कडक. ही भरलेली असते ना पण चिंबोरी?
हा, ती कुर्ली आहे ती डायरेक्ट अंड्याची.
हा, फगाची चिंबोरीमध्ये थोडा डाऊट असते. अंड्याची आहे ना? हा, एकदम भरलेली चिंबोरी भेटली ते बघा.
हा, ती अंड्याची.
आणखी एक कुर्ली, ही बघ कडक भारी ना, भरलेली चिंबोरी आणि एकदम
हे बघा, इथे हल्लू नको हं.
काम 25. हा, तर आता होडीतनं वावरी उलगून आलोय आता उगरीवरती. पाणी थांबला ना आता. हा, आणि Chivni बघा, वा कडक चिंबोरा Chivni सगळा माल आहे बघा, मस्त. सगळी गाबोलीवाली आहे ना?
सगळी वापरली होती.
सगळी गाबोलीवाली Chivni भेटली बघा. गाबोलीची Chivni. पाऊस पडला असता तर अजून असते ना.
पाऊस पडला असता तर भरली असती.
हा, मेन गेम जो आहे तो पावसावरती आहे. पण बघताय तुम्ही चिंबोरी पण बघायला भेटली, बोईट पण, आणि आता आणखी Chivni. हे सर्व गाबोलीचे आहे ते बघा, पोट बघा. आहे काय कशात अडकले बघा, हाताने पकडतोय आपला मित्र Chivni. ते लाकडात अडकलीत काय, खोचीत अडकली तिकडची काढते बघा. हा? बापरे किती मोठा काढलाय तो चिवना बघ हाताने, एक नंबर, सर्वात मोठा काढलाय चिवना बघ. काय आहे चिवना खावा लागला ह्यो? पानशिडा. फिरला ना पाणी. आता येईल होती, आता वट झालाय. पाणी या बाजूला जात होता, आता परत समुद्रात चाललाय बघा. आणि बोचकील मध्ये आपल्या Chivni अटकलीत बघा, चिवणीच Chivni आहे. पक्कीच नाही?
हा.
हा, बरीच Chivni आहेत बोचकीला. रिटर्न वटावर तर तुम्ही बऱ्यापैकी आपल्याला Chivni भेटली, ते पण एकदम मोठी मोठी. चल मग गौरव, भेटू, चालेल.
काय नाही. हा, चल चल. चालेल, नेक्स्ट टाइम ये नक्की.
हा, येऊ येऊ, चालेल. जिताऱ्यांना बोलवा.
हो, नक्की जिताडा.
चला तर मंडळी, आलोय आपण घरी आणि बघा किती Chivni आणली ती आपण, आणि बऱ्यापैकी साईजची Chivni घेऊन आलो. तर पुढच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला उमा चिवण्यांच्या गाबोलीचा रस्सा आणि चिवण्यांची गाबोली फ्राय ची रेसिपी दाखवणार आहे. तर चॅनल अजून सबस्क्राईब नाही केला तर नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला, आपल्या Chivni पकडणाऱ्या मित्रांची मेहनत कशी वाटली, मोठे मोठे चिंबोरे दाखवले, केंडव मासे दाखवले, भरपूर सारे मासे दाखवले, Fishing दाखवली, ती कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. आणि आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि तुम्ही ही किती Chivni खालीत या सीझनमध्ये तेही कमेंट करून सांगा. Till then take care, bye bye, see you soon.